नमस्कार मित्रांनो, आजचं ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज डेली ब्लॉगमधलं आज डे आहे सहावा. तर आपल्या आज dahihandi होतं. तर आपण आज कर्वेनगरमध्ये चाललो सिस्टीम बघायला. तर हे बघू शकता आलो आहे डी मार्टपाशी सिस्टीम आहे. तुम्हाला ह्याची पण टेस्टिंग ऐकवतो, थांबा बघा तुम्ही. इथं कर्वेनगरमध्ये डी मार्टपाशी बघा कसलं भारी सेटअप लावलं आहे. इथं डी मार्टचं बाहेरच बघा कसं क्राऊड आहे. आता देणार जरा वेळाने टेस्टिंग, मग तुम्हाला ऐकवतो टेस्टिंग पण. हा बघा सेटअप बिटअप लावलं आहे, सगळे चालू आहे त्यांची सेटिंग बिटिंग मशीनची. मग तुम्हाला टेस्टिंग याची ऐकवतो, तुम्ही पण ऐका जरा.
Shivaya. Shambho Shankar Namah Shivaya. Girija Shankar Namah Shivaya.
मग तुम्ही टेस्टिंग तर ऐकलं असेल, मग तुम्हाला कसं वाटलं टेस्टिंग याचे, कसा आवाज वाटला तुम्ही कॉमेंट करून सांगा. मग आम्ही निघालो घराकडे. मग म्हणलं चला इथनं जाऊ पूर्ण सिस्टीम बघू कसं आहे काय आहे. मग पुढे गेल्यावर अजून एक dahihandi लटकवत होतं. इथं पण सेटअप आहे वाटतं, इथं अजून लावलं नव्हतं काही सेटअप बिटअप. मग त्याच्यानंतर आम्ही पुढे निघालो, मग आलो घराकडं. मग इथं वारजेला आलो आहे बघा, सिग्नलवर थांबलो आहे. मग चाललो आहे पुढं पुढं. बघा सिग्नलला आलो आहे आता वारजेला. आता सिग्नल सुटलं आहे, चाललो आहे आम्ही पुढं. मग सिग्नल सुटल्यानंतर आम्ही आलो इकडं. इथं पण वारजेपाशी पण एक सिस्टीम लावत होतं सेटअप, ते पण तुम्हाला दाखवतो. आपल्याला एक टोपी घ्यायचं होतं, म्हणून आम्ही चाललो पाटील कलेक्शनमधनं. त्याच्यानंतर आम्ही पाटीलमधनं टोपी घेतली बघा. टोपी घेतल्यानंतर घराकडे चाललो आहे. बघा वारजेला पण इथं सेटअप लावलं बघा, कसला भारी सेटअप आहे. घेतलं, अजून टेस्टिंग दिलं नाही, टेस्टिंग दिलं तर आम्ही इकडं आलो घरी. मग निघालो आम्ही घराकडं. बघा कसं सेटअप लावलं आहे. मग आम्ही निघालो पुढं पुढं घराकडं. त्याच्यानंतर घरी आलो. घरी आल्यानंतर बाबा घराबाहेर करायला लागले पोरं dahihandi. इथलं पण तुम्हाला साऊंडचा आवाज दाखवतो, थांबा. त्याच्यानंतर मित्र तिथं आलं, तिथं पण बघा टेस्टिंग द्यायला लागले.
त्याच्यानंतर आम्ही आलो रात्री आलो 10 वाजता. हे बघा, हंडी फोडायच्या टायमिंगला सगळे हंडी फोडण्याची तयारी करायला लागले. इथं मटकी फोडणारे आता. बघा, सगळे खांद्यावर खांदे चढायला लागले. मग तुम्हाला ब्लॉग कसं वाटलं तुम्ही कॉमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
संग. अरे समझे.